संपूर्ण बीड जिल्हा सोडा, परंतु महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, 17 तारखेचा मोर्चा. आणि संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे या ठिकाणी या मोर्चाकडे लागलेले आहेत आणि त्याच पद्धतीचा ओबीसी बांधव देखील या मोर्चासाठी, या एल्गार मेळाव्यासाठी येतोय. त्याचं कारण गेल्या 2 वर्षापासून सहन करत असलेला अन्याय, अत्याचार, त्यांच्या मनातली खदखद, वाघाचे बछडे आहोत, शेळपाटाची अवलाद नाही, लढायचं शिकून गेलाय बाप, आता रडायचं काम नाही, असं आता मी या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी ठरवून टाकलेलं आहे.
मी येशी समाजाचा आहे. म्हणजे काय होतं, आता आमच्या सुरडी थोट ग्रामपंचायतमध्ये एकच घर वारीक समाजाचं आहे. आज तो एक घर असतानाही ग्रामपंचायत सदस्य झाला आहे. आणि माझे मित्र मराठा समाजाचे सुद्धा आहेत, ते बी मान्य करा पाहिजे, त्यांना आरक्षण द्या, फक्त शिक्षणात द्या.
आमची मागणी एकच आहे की हैदराबाद गॅजेट रद्द झालं पाहिजे, कारण आर्थिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात आमचं विद्यार्थ्याचं खूप नुकसान होते. तुम्ही आरक्षण द्या, मराठ्याला आरक्षण द्या, आम्ही नाही देऊ नका म्हणता, पण आर्थिक निकषावर द्या. कोणत्याही जातीचं काढून दुसऱ्या जातीला देणं हे योग्य नाही.
मागणी हीच असणार आहे की आरक्षणाला धक्का लागू नये, ज्याच्या त्याला देऊन टाकावं आरक्षण. तर ओबीसीचं ओबीसी असावं, SCचं SCला असावं.
आज ओबीसींची सभा आहे, जवळपास पाहायला गेलं तर बऱ्यापैकी तयारी जी आहे ते पूर्ण झाली आणि स्वतंत्र बसण्याची व्यवस्था देखील खूप चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी करण्यात आलेली आणि पहिल्यांदा या ग्राउंडवर आलेले ओबीसी बांधव माझ्यासोबत आहेत. काय पहिल्यांदा आलाय, तयारी पाहतायत, काय प्रतिक्रिया?
अत्यंत जोरदार तयारी या ठिकाणी या मोर्चाची झालेली आहे. तुम्ही पाहताय संपूर्ण बीड जिल्हा सोडा, परंतु महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, 17 तारखेचा मोर्चा. आणि संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे या ठिकाणी या मोर्चाकडे लागलेले आहेत आणि त्याच पद्धतीचा ओबीसी बांधव देखील या मोर्चासाठी, या एल्गार मेळाव्यासाठी येतोय. त्याचं कारण या ठिकाणी ओबीसी बांधव गेल्या 2 वर्षापासून सहन करत असलेला अन्याय, अत्याचार, त्यांच्या मनातली खदखद, गाव खेड्यापर्यंत या ओबीसी बांधवाला काय झळ सोसावं लागते तुम्ही गेल्या 2 वर्षापासून पाहताय. म्हणून त्यांच्या या मनातली खतखत कुठंतरी आता बाहेर आलेली आहे आणि गेल्या 2 वर्षापासून आपण जर सहन करतो, बाद झाला. तुम्ही पाहताय आमचे ओबीसी बांधव, कारण आमच्याकडं बोलायला कोणी नाही, आमच्याकडं जुडुमशाही नाही, आमच्याकडं हुकुमशाही नाही. आम्ही लोकशाही मार्गानं बाबासाहेबांना जो आम्हाला दिलाय त्याच्या पद्धतीने आम्ही लढतोय. म्हणून आमच्या कितीतरी बांधवांना आत्महत्या केली, तुम्ही पाहिलं असाल. परंतु आता हे आता आम्ही असं ठरवलं आहे की आता रडायचं नाही, आता लढायचं आहे. कारण वाघाचे बछडे आहोत, शेळपाटाची अवलाद नाही, लढायचं शिकून गेलाय बाप, आता रडायचं काम नाही, असं आता मी या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी ठरवून टाकलेलं आहे.
दादा थोडं अलीकडे या, काय वाटतंय ओबीसी आरक्षणाला धक्का लागला असं वाटतंय का? तुम्ही कुठून आला?
मी सुरडी तोटून आलेलो आहे. मी येशी समाजाचा आहे. आलो की आता धक्का लागला म्हणजे काय होतं, आता आमच्या सुरडी थोट ग्रामपंचायतमध्ये एकच घर वारीक समाजाचं आहे. आज तो एक घर असतानाही ग्रामपंचायत सदस्य झाला आहे आणि माझे मित्र मराठा समाजात सुद्धा आहेत, ते बी मान्य करा पाहिजे, त्यांना आरक्षण द्या, फक्त शिक्षणात द्या. आणि जर तुम्ही असं जर मग आता जिल्हा परिषद सदस्य असो किंवा ग्रामपंचायत सदस्य असो किंवा सरपंच असो, मग नंतर कधीच होऊ शकत नाही, माझं असं म्हणणं आहे. धन्यवाद.
दादा, तू कुठून आलास?
मी गेवराई धोंडराई.
गेवराईमधून. काय गेवराईचे आमदार देखील कधी जे OBC मधून आरक्षणाची मागणी जरांगे पाटील करतात त्याचं समर्थन करतायत.
हा नक्कीच. समजा आपल्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत जरांगे पाटलांच्या, त्यांचं ते समर्थन करतायत, पण त्यांचे OBCकडे पण त्यांचं लक्ष आहे. असं नाही की एकाच समाजाला ते लक्ष करतायत, त्यांचं OBCकडे पण लक्ष आहे.
पण वाटतंय OBCच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे.
100% वाटतंय ना. आता आमच्या नंतर जे तरुण पिढी येणार आहे आमची, त्या आरक्षणाला धक्का लागतोयच.
अच्छा दादा, तू कुठून आलास?
आम्ही नांदेड कंधारहून आलो.
नांदेडवरून आलास. बरं, कधी आले इथं?
रात्री.
रात्री आलात.
हां.
काय नेमकं मागणी असणार आहे या सभेच्या माध्यमातून?
आमची मागणी एकच आहे की हैदराबाद गॅजेट रद्द झालं पाहिजे, कारण आर्थिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात आमचं विद्यार्थ्याचं खूप नुकसान होते. तुम्ही आरक्षण द्या, मराठ्याला आरक्षण द्या, आम्ही नाही देऊ नका म्हणता, पण आर्थिक निकषावर द्या. कोणत्याही जातीचं काढून दुसऱ्या जातीला देणं हे योग्य नाही. सांगायचं मुद्दा म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आमचं नुकसान होते. आम्ही आज यंग जनरेशन आहे, आमचं खूप नुकसान होते असं हे दिसून येते आम्हाला. म्हणून त्यामुळे आम्ही आरक्षणाला एल्गार मेळाव्याला हजर झालो आहे इथं.
दादा, तुम्ही कुठून आलाय?
मी गेवराई तालुक्यातून आलो. संतोष केसबे नाव आहे माझ्यावाला.
आज काय प्रामुख्यानं काय मागणी असणार आहे?
मागणी हीच असणार आहे की आरक्षणाला धक्का लागू नये, ज्याचं त्याला देऊन टाकावं आरक्षण. तर OBCचं OBC असावं, SCचं SCला असावा, किंवा जे VJNT असेल किंवा आता जे आरक्षणासाठी सर्वजण भांडत आहेत, तर आरक्षण कोणाचं कोणाला काढून देऊ नये. त्यांची जी व्यवस्था केलेली आहे कुठल्या ह्याच्यातून, तर एकमेकाच्या आरक्षणाला धक्का लागू नये फक्त. आणि ज्याला कोणाला आरक्षण द्यायचं आहे तर नक्कीच द्यावा, त्यांचाही फायदा व्हावा. असं म्हणजे आमचा विचार नाही की त्यांचा फायदा होऊ नये किंवा फक्त विशेष जातींचाच फायदा व्हावा, असं नाही आहे. फायदा सगळ्यांचाच व्हावा, फक्त एकमेकाच्या आरक्षणाला गालबोट लावू नये.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आज OBCची सभा आहे आणि या सभेची तयारी पूर्ण झाली आणि मात्र पहिल्यांदाच ग्राउंडवर आलेले हे OBC बांधव जे आहेत ते या दरम्यान त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही या OBCच्या सभेदरम्यान वेगळे अपडेट्स पाहायला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्योदय मीडिया, बीड.